नमस्कार. अधोक्षज ज्या मुलीवर मनापासून प्रेम करत असतो त्याच मुलीबरोबर अधोक्षजचं लग्न झाल्यामुळे अधोक्षज खूपच खुश असतो. मात्र इंदू मनातून अस्वस्थ असते. तिला सतत एक भीती तिच्या मनाभोवती फिरत असते, ती म्हणजे अधोक्षजला माझ्या आणि गोपाळच्या नात्याबद्दल काहीच माहिती नाहीये. उद्या जर माझ्या सांगण्याआधी जर इतर कोणी अधोक्षजला हे सांगितलं तर मात्र अधोक्षजचा माझ्यावरचा विश्वास उडून जाईल आणि त्याला असं वाटेल की इंदूने माझा विश्वासघात केला आहे. तर असं होऊ नये यासाठी लवकरात लवकर अधोक्षजला मला सगळं काही खरं सांगावं लागेल. आणि अशातच आता थेट इंदू अधोक्षजला हाक मारते. अधोक्षज इंदूजवळ येतो. अधोक्षज हसत असतो. त्यावर इंदूला पाहत अधोक्षज म्हणत असतो, काय ग इंदू, काय झालंय? तू एवढी अस्वस्थ का दिसतेस? तू खुश आहेस ना? त्यावर आता इंदू छोटीशी स्माईल करून म्हणत असते, हो मी खुश आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, अगं माझ्याकडे बघ, मी किती खुश आहे. त्या मानाने तू थोडीही खुश दिसत नाहीयेस. काही प्रॉब्लेम आहे का? बोल, डिस्कस कर माझ्याशी. त्यावर आता इंदू म्हणत असते, अधोक्षज तुझं माझ्यावर प्रेम आहे मान्य आहे मला, पण लक्षात ठेव मी तुला एक गोष्ट सांगितलेली नाहीये. उद्या तुला जर ती बाहेरून कळली तर तुला असं वाटेल की मी तुझा विश्वासघात केला आहे. म्हणून मी आता ठरवलंय तुला सगळं काही खरं सांगायचं. त्यावर मात्र अधोक्षज म्हणत असतो, हे बघ इंदू, तू ना काहीही बोलतेस. तुझं हे बोलणं तुला काय वाटलं मी घाबरणार आहे का? तुला काय वाटलं मी फसणार आहे का? हे बघ, मी फसत नसतो. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज मी गंमत करत नाहीये, मी जे काय खरं आहे तेच सांगते तुला, पण तू ऐकून तर घे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, मला काही एक ऐकायचं नाहीये, मला माहितीये आता तू जे काही बोलणार त्यात तू माझी मजाक खेचणार आहे. त्यावर आता इंदू स्वतःशी बोलत असते, अधोक्षज समजूनच घेत नाहीये. आणि तेवढ्यात इंदू म्हणत असते, अधोक्षज माझं एका मुलावर प्रेम होतं. त्यावर अधोक्षज हसू लागतो. इंदूला मात्र नवल वाटतं. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, काय रे तुला काहीच वाटलं नाही? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, काय काय वाटणार, तुझं एका मुलावर प्रेम होतं. अगं तो मुलगा मीच ना, मग तुझं तर माझ्याबरोबर लग्न झालंय. त्यावर इंदू म्हणत असते, नाही तो मुलगा तू नाहीयेस. त्यावर अधोक्षज थोडा टेन्शन मध्ये येतो आणि आणखी मोठमोठ्याने हसू लागतो. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज काय झाले तुला, असं का करतोयस तू? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हे बघ इंदू, तू ना माझी गंमत करते, मला कळून चुकलंय. त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, नाही, मी तुझी गंमत करत नाहीये. आणि तेवढ्यात आता मोठ्या बाईंनी अधोक्षजला आवाज दिलेला असतो. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आलो आई. आणि असं बोलून आता थेट अधोक्षज इंदूला म्हणत असतो, इंदू, हे तुझे गमतीचे किस्से मला नंतर सांगा. आणि अशातच अधोक्षज तिथून निघून जातो. इंदू स्वतःशी बोलत असते, अधू का समजून घेत नाहीये? अशाने आमच्यामधील जे काही चांगलं बॉन्ड आहे ते लवकरात लवकर खराब होण्याच्या मार्गावर दिसत आहे. आणि थोड्या वेळाने आपण पाहतोय आता तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळने थेट इंदूच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो मागून. अचानकपणे कुणीतरी हात ठेवलाय हे जाणवल्यावर इंदू वळते आणि तेवढ्यात ती पाहते मागे गोपाळ आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ, तू आता माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, वा, आपलं एकमेकांवर प्रेम असतानाही तू मला डावलून त्या त्या तोत्र्याशी लग्न केलंस. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, शब्द जपून वापर, आता तो माझा नवरा आहे. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, तू मानत असशील, मी नाही मानत. ह्या लग्नाला मी मुळात लग्नच मानत नाही. हे बघ इंदू, लक्षात ठेव, तू माझी होतीस, माझी आहेस आणि माझीच राहणार. मी अधोक्षज बरोबर तुला संसार करू देणारच नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय थेट आता अधोक्षज तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, अरे गोपाळ दादा. आणि अशातच आपण पाहतोय थेट गोपाळने अधोक्षजला अजिबात ओ दिलेली नसते. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, अधोक्षज, जे काही मला सांगायचं आहे ते नीट ऐकून घे. नंतर तुला उद्या असं वाटेल की मी तुझ्याबरोबर विश्वासघात केला, पण मी तुझ्याबरोबर विश्वासघात करत नाहीये. कारण लग्नाच्या आधीही मला तुला हे सगळं सांगायचं होतं, पण तशी सिच्युएशनच नाही आली. का आलं, त्यावेळेला खूप घाईघाई झाली, त्यामुळे काही सांगता नाही आलं. त्यावर मात्र अधोक्षज म्हणत असतो, काय झालं इंदू? आणि अशातच इंदू म्हणत असते, हा जो गोपाळ आहे ना, त्यावर माझं प्रेम होतं आणि त्याचंही माझ्यावर प्रेम आहे. त्यावर अधोक्षजला एकच धक्का बसतो. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, कळलं ना तुला आता, तर माझ्या इंदूपासून लांब राहायचं. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ, शब्द जपून वापर, आता मी तुझी नाही तर अधूची आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थोडं इंदूला बरं वाटलेलं असतं, अधोक्षजला बरं वाटलेलं असतं. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, तू या माकडाबरोबर संसार करणार आहेस? अगं याला काय कळतंय, याला नीट बोलता देखील येत नाही. त्यावर आता इंदू म्हणत असते, तो कसाही असला ना तरी तो माझा नवरा आहे आणि मी त्याला माझं परिपूर्ण मानते. त्यामुळे तू आता आमच्यापासून लांब राहायचं, नाही आला आमच्या समोर तरी चालेल. आता इंदूने अधोक्षज समोरच गोपाळला चांगलंच झाडलेलं असतं. एका मार्गाने आता इंदूने हे दाखवून दिलेलं असतं, जरी माझं आधी गोपाळवर प्रेम असलं तरी आता मी तुझीच आहे अधोक्षज. अधोक्षजला हे सगळं ऐकताना आणि पाहताना पाहून मनापासून बरं वाटलेलं असतं. पण गोपाळ मात्र अधोक्षजला काडीचीही किंमत देत नसतो. त्यावेळेला आता थेट इंदू म्हणत असते, अधोक्षज तू काळजी करायची नाही, मी तुझी आहे आणि तुझीच राहणार, कारण आपलं देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झालं आहे. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, ए मी नाही मानत हे सगळं. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, तू मानत नाही म्हणून काय झालं, माझ्या अदूला मी आता विश्वास दिला आहे की मी त्याचीच आहे म्हणून. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, हे बघ इंदू, मी आज पूर्ण गावाला ओरडून ओरडून सांगणार आहे की गोपाळ हा इंदूचा होणारा नवरा आहे. इंदूने जे काही केलेलं लग्न आहे ते तात्पुरतं आहे. अधोक्षजची जी काही प्रॉपर्टी बळकवण्यासाठी इंदूने हे केलं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इंदूने सणसणीत गोपाळचा थोबाड फोडलेलं असतं आणि लगेचच ती बोलू लागते, मी कशाला कोणाची प्रॉपर्टी बळकावू, माझ्या नावावर स्वतः माझा हा वाडा आहे, ही काही जमीन आहे ना, ही सगळी माझीच आहे, शेतबीत सगळं, मला कोणाचीही प्रॉपर्टी बळकवायची गरज नाहीये. त्यावर लगेचच आता थेट तिथे आलेले व्यंकू महाराज इंदू आणि अधोक्षजची बाजू घेत म्हणत असतात, गोपाळ अरे कधी येणार तुला अक्कल रे, असंच जर तू वागत राहिलास ना तर लोक तुझ्यापासून लांब होतील, अक्षरशः वाटा होतील तुझ्यामध्ये. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, तुम्हाला मध्ये बोलायची गरज नाहीये व्यंकट महाराज. त्यावर इंदू म्हणत असते, माझ्या गुरुजींचा अपमान केलास ना तर लक्षात ठेव, जोड्याने मारेन तुला. त्यावर मात्र आता इंदूच्या मनात गोपाळबद्दल चीड पाहून अधोक्षजला एक मार्गे बरं वाटलेलं असतं की चला यांचं आधी प्रेम असलं तरी आता इंदू पूर्णपणे फक्त आणि फक्त माझी आहे. आणि अशातच आता गोपाळला तिथून हाकलून देताना इंदू म्हणत असते, पुन्हा जर आमच्या समोर नाही आलास ना तरी चालेल, चालता हो इथून. आणि अशातच आता थेट इंदूने गोपाळला तिथून ढकलून दिलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इंदूने बरोबर केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.